या ठिकाणी स्वर सम्राट प्रल्हाद शिंदे यांची ही 20वी पुण्यतिथी पुण्यस्मरण या ठिकाणी पार पडत आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि बहुजन समाजातील सर्वच महापुरुषांच्या चरणी त्रिवार अभिवादन करून माझे जन्मदाते आईवडील यांचा आशीर्वाद घेऊन माझे गुरुवर्य आदरणीय आनंदजी शिंदे यांच्या चरणी नतमस्तक होऊन, ज्यांच्याकडे मी शास्त्रीय संगीताचं ज्ञान घेतलं, ज्यांच्याकडे गेल्या 10 वर्षापासून शास्त्रीय संगीत शिकतोय असे आदरणीय विशालजी मोरे यांच्याही चरणी नतमस्तक होतो आणि गाण्याला सुरुवात करीत आहे. माझे गुरुवर्य आनंदजी शिंदे यांचंच गाणं या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतो. भीम जी ने हमें बलवान बना डाला है, हटा पाए ना वो चट्टान बना डाला है. कि भीम जी ने हमें बलवान बना डाला है, हटा पाए ना वो चट्टान बना डाला है. भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, एक चाय बेचने वाले का देश का पंतप्रधान बना डाला है, देश का पंतप्रधान बना डाला है. थोडासा शार्प कमी करा, आता जास्त झालाय. आणि म्हणून
एक चाय बेचने वाले को देश का पंतप्रधान बना डाला.
तू इतका दिला आम्हा हे कधी सराव, ऐका, हॅलो, तू इतकं दिला मागे कधी सराव, तू इतकं दिला मागे कधी सराव, तुला देव म्हणाव की भीमराव म्हणाव, तू इतकं दिला मागे कधी सराव, ऐका, आमच्या मराठवाड्यातील प्रसिद्ध असे गायक आमचे गुरुबंधू आदरणीय बबनजी तितके यांच्याकडनं सप्रेम भेट या ठिकाणी आले आहे 100 रुपये. धन्यवाद. अरे तू इतका दिला मागे कधी सराव, तू इतका दिला मागे कधी सराव, तुला देव म्हणाव की भीमराव म्हणाव. भीमा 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 भीमा. ऐका, या गाण्याचे गीतकार गाणं लिहितात या ठिकाणी आदरणीय मुर्शीद सर उपस्थित आहेत, आदरणीय दाभाडे साहेब आहेत, जाधव सर आहेत. म्हणून तू पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला, पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला, पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला, जगण्या धरतीवरी तयाना आसरा दिला, राणी वनी गाड्या, राणी वनी गाड्या, आता कसली भीती, हिंसेवरी कलम लिहून कायदा केला. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव. ऐका बंधू आणि भगिनींनो, गेल्या 15 वर्षापासून मी फक्त आणि फक्त आनंद शिंदे यांचं गाणं ऐकूनच मोठा झालो. क्या बात है. आणि आमची दीदी अपूर्वा आनंद शिंदे यांच्या वतीनं हे जरी 200 रुपये तरी माझ्यासाठी 2 लाखासारखे आहेत. त्यांच्या वतीनं मला 200 रुपयाचं धम्मदान फार बरं वाटतंय. मी गाणं शिकलो तर फक्त आनंद शिंदे या नावामुळं आणि आजही शिकतोय फक्त त्यांच्यामुळं. माझं नाव देखील आहे ते फक्त तुमच्यामुळं. तुमच्या समोर सादर करण्याची भीती वाटतीये, पण सादर करण्याचा प्रयत्न करतोय. ऐका, माझा आवडता अंतर आहे, तुम्हालाही आवडेल. मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनाचं साकडं, चिंधी देऊन दलिता ठेवलं तयाला उघड.
एवढं चांगलं आयुष्य भेटलेलं आहे, नाहीतर काहीच नसतं. म्हणून माझा एक छोटासा शेर आहे, मी स्वतः लिहिलेला आहे आणि माझी इच्छा आहे की माझे गुरुवर्य आदरणीय आनंदजी शिंदे यांनी एखाद्या तरी कार्यक्रमात तो गावा, म्हणून हा शेर मी या ठिकाणी दोन लाईनी सादर करतोय की एवढ्या मोठ्या राजेशाही थाटात कधीच आपले लग्न नसते. सूर द्या. एवढ्या मोठ्या राजेशाही थाटात कधीच आपले लग्न नसते. उच्च वर्णीयांची गुलामी करण्यात आजही सारे महार मग्न असते. जर बाबासाहेब आपल्या जातीत जन्मले नसते संतोषा, तर बायांना लाज झाकणे इतके कपडे आणि पुरुष सारे आजही नग्न असते, पुरुष सारे आजही नग्न असते. आणि म्हणून मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनात साकडं, चिंधी देऊन दलिता ठेवलं तयांना उघड, फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड, फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड. भीम बोले बायानो नेसा बांगडी परी लुगड, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. ऐका, आज सकाळपासून आम्ही 8 वाजल्यापासून आले, असे भरपूर सारे कलाकार या ठिकाणी आलेले आहे, म्हणून गाण्याचा शेवट करतोय, कारण सगळ्यांना या ठिकाणी गाण्याची इच्छा असते. म्हणून तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा.
Thank you, खूप खूप धन्यवाद. आदरणीय आनंददादांसमोर गाण्याचा एक आनंद वेगळाच असतो, एक भीती वेगळीच असते, पण गाण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
बघा पुढे.
साऊंड आमच्या औरंगाबादचे प्रसिद्ध असे साऊंड इंजिनियर करणजी जाधव आणि दादारावजी राऊत यांच्या वतीने 500 रुपयाचं धम्मदान या ठिकाणी आलेले आहे. Thank you.
Hello.